जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune गुलटेकडी मार्केट यार्डातील कांदा बाजारभाव आजचे म्हणजे शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज पुणे APMCमध्ये 124 125 गाड्यांची, 124 ते 125 गाड्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 400 ते 430 रुपये, म्हणजे 40 ते 43 रुपये प्रति किलो असा फुल गोळ्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. तर मोक्कल साईज कांदे 370 ते 400 रुपयापर्यंत विक्री झाली, म्हणजे 37 ते 40 रुपये असे मोक्कल कांदे विकले गेले. मीडियम साईज कांदे 340 ते 370 रुपये असा मीडियम कांद्यांना बाजारभाव होता. तर गोलटा गुलटी 300 ते 340 रुपये, चिंगळी कांदे 250 ते 300 रुपये, कमी पत्ती असलेले कांदे 360 ते 370 रुपये, तर बदले कांदे 250 ते 270 80 रुपयापर्यंत बदले कांदेसुद्धा विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.